मंडळी, तुमच्या घरात सुद्धा पंचमुखी हनुमानाचा फोटो आहे का? नसेल तर नक्की ठेवा, कारण हा एक फोटो तुमचं नशीब सुद्धा पालटू शकतो. होय, घरात सतत वाद होत असतील, भांडणं, नजर लागणं, अंगावर संकट येणं किंवा आर्थिक तंगी येत असेल तर पंचमुखी हनुमानाचं दर्शनच उपाय आहे. हो, हा फोटो म्हणजे केवळ एकाच देवाचा फोटो नाही, तर पाच वेगवेगळ्या शक्तींचं एकत्र रूप आहे. हनुमानजींचं पंचमुखी रूप म्हणजे संकटमोचक, नजर उतरवणारा, भूतप्रेतांचा नाश करणारा आणि मनाला शांतता देणारा असं एक जबरदस्त स्वरूप आहे. या पाच मुखांनी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते, घराचं रक्षण होतं आणि घरात सुख, शांती, पैसा आणि समाधान येतं. यामुळे जुन्या लोकांनी सांगितलेलं असतं, पंचमुखी हनुमानाचं रूप घरात असेल तर संकट दारात येत नाहीत. चला तर मग पंचमुखी हनुमानाचा फोटो आपण घरात कसा ठेवावा, कोणत्या दिशेला ठेवावा आणि याचे कोणते कोणते चमत्कारिक फायदे होतात, म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण या माहितीमुळे तुमचं जीवन खरंच बदलू शकतं. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. संकटमोचक हनुमान अशी बिरुदावली मारुतीरायाला मिळाली आहे, ती म्हणजे गाजवलेल्या शौर्यामुळे, पराक्रमामुळे आणि रामभक्तीमुळे. संत तुलसीदासही वर्णन करतात, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. अर्थात ज्याच्या स्मरणानेही संकट पळून जातात त्यांची प्रतिमा प्रवेशद्वारावर लावली तर काय होईल याचा अंदाज आलाच असेल. वास्तुशास्त्राने हीच गोष्ट अधोरेखित करत घराच्या मुख्यद्वारावर पंचमुखी हनुमानाची प्रतिमा लावा असं सांगितलंय. येथे पंचमुखी हनुमानच का असा आपल्याला प्रश्न पडू शकतो. त्या शंकेचं समाधान करण्यासाठी पंचमुखी हनुमानाच्या प्रतिमेचं महत्त्व जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पंचमुखी हनुमानाची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत. त्यांची पूजा केल्यानं जीवनात सर्व बाजूंनी येणाऱ्या संकटांपासून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर घरात तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पंचमुखी हनुमानाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित केल्यानेही घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. आता त्यांच्या पाच मुखांचं महत्त्व काय आहे तर पूर्वमुखी मुख हे panchmukhi hanuman मूर्तीमधले पहिले मुख मर्कटाचे आहे, ज्यांच्या मुखातून सूर्याचे अतुलनीय तेज बाहेर पडते. या तेजामुळे नकारात्मक शक्ती नाश पावतात आणि शत्रूंपासून आपल्या वास्तूचे आणि कुटुंबातील सदस्यांचे रक्षण होते. त्यानंतर दुसरं रूप आहे पश्चिममुखी. पश्चिममुखी तोंड असलेल्या मुखाला गरुड म्हणतात. हे रूप संकटमोचक मानलं जातं. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती संकटांनी घेरलेली असते तेव्हा पश्चिमेकडे तोंड करून या रूपाचं स्मरण केलं तरी त्याला संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो.
तिसरं रूप उत्तरमुखी. उत्तर दिशा ही देवतांची दिशा मानली जाते, म्हणूनच उत्तराभिमुख हनुमंताचं जीवनाच्या कल्याणासाठी विशेष महत्त्व आहे. हनुमंत उत्तरेकडे तोंड करून वराहाच्या रूपात बसलेले आहेत. त्यांची पूजा केल्यानं दीर्घायुष्य आणि निरोगी शरीर मिळतं असं सांगितलं जातं. त्यानंतर चौथं दक्षिणमुखी. हनुमंताचे दक्षिणेकडील तोंड हे भगवान नरसिंहाचे रूप आहे. हे रूप भक्तांना भय आणि चिंतेपासून मुक्त करून संरक्षण प्रदान करते. दक्षिण दिशेला यमराजाची दिशा म्हणतात, त्यामुळे घरावर येणारं संकट हे परस्पर टाळलं जातं, म्हणून या रूपाने हनुमंताला प्रार्थना केली जाते. त्यानंतर पाचवा आणि शेवटचं ऊर्ध्वमुखी मुख. हनुमंताचे वरच्या दिशेनं असलेले मुख हे घोड्याचे आहे. या मुखाची पूजा केल्यानं शत्रू आणि संकटांपासून मुक्तता मिळते. हे मुख व्यक्तीला आध्यात्मिक उन्नती आणि मोक्षाकडे मार्गदर्शन करते. या पंचमुखाची एकत्र पूजा व्हावी म्हणून घरात तसेच घराच्या प्रवेशद्वारावर ही प्रतिमा लावली जाते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंचमुखी हनुमानाची मूर्ती घरात असेल तर काय घडतं, कोणते चमत्कारिक बदल आपल्याला अनुभवायला मिळू शकतात? तर पंचमुखी हनुमानाची प्रतिमा जर आपल्या घरात असेल तर खूप गोष्टी बदलायला लागतात आणि त्यासुद्धा नकळत. जसं घरात अचानक शांतता येते, जिथं सतत भांडणं व्हायची तिथं मन एकत्र यायला लागतं, वातावरण हलकं वाटायला लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नजर लागणं, भूत प्रेत यांचा त्रास बंद होतो, कारण पंचमुखी हनुमानाचं हे रूप अशा नकारात्मक शक्तींपासून आपलं संरक्षण करतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाईट स्वप्न पडत नाहीत. रात्री झोपताना विचित्र स्वप्न, घाबरणारे अनुभव, आपले घाबरवणारे अनुभव कमी होतात. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा टिकायला लागतो. होय, खर्चावर नियंत्रण राहतं, अनाठाई खर्च थांबतो आणि पैशाची आवक वाढते. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामामध्ये कधीही अडथळे येत नाहीत. जी अडकलेली कामं होती त्यात हळूहळू मार्ग निघायला लागतो. एवढंच नाही तर बाहेरचं वाईट वर्तन घरात शिरत नाही. कोणाची नजर लागणं, द्वेषभावना किंवा जळणं यांपासून हनुमंताचं रूप हे आपल्या घराचं रक्षण करतं. याचबरोबर आपल्या घरात जर बाळंतपण झालं असेल किंवा लहान मुलांना त्रास होत असेल तर तोही कमी होतो, कारण पंचमुखी रूपाचं विशेष महत्त्व म्हणजे लहानग्यांचं रक्षण करणं. म्हणूनच जर ही प्रतिमा आपल्या घरात असेल तर तिची योग्य प्रकारे पूजा करा. दर मंगळवारी किंवा शनिवारी अंजन, हारफुलं आणि ओम पवनपुत्राय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात हा मंत्र म्हणत राहा. हे केलं तर तुमच्या घराचं रूप पालटल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच मंडळी, पंचमुखी हनुमानाचे फोटो हे फक्त देवाचेच रूप नाही तर संकटांपासून वाचवणारं कवच आहे. जर तुमचं घर सतत काही ना काही अडचणीत असेल, मन अशांत राहत असेल, आर्थिक अडचणी येत असतील तर एकदा तरी पंचमुखी हनुमानाचा फोटो योग्य पद्धतीनं ठेवून बघा, फरक नक्की जाणवेल. हा उपाय कोणत्याही मोठ्या खर्चाशिवाय तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणू शकतो. हनुमंताच्या कृपेनं तुमचं घर सुखशांतीनं भरून जावो हीच प्रार्थना.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.